मराठी भाषेमध्ये पाट्या लावण्यावरून अनेक वाद पाहायला मिळाले आहेत राज्यात मराठी पाट्यावरून मनसेने अनेक वेळा आवाज उठवला आहे नवी मुंबई येथील मनसे चित्रपट सेनेतर्फे वाशे येथील गॅलरी या मॉलमध्ये हे नाव इंग्रजीत लावण्यात आले होते आयनॉक्स थिएटर इंग्रजीत पाठी लावल्यामुळे मराठीला दुय्यम स्थान देण्यात आले आहे त्यामुळे त्यांना जाप विचारण्यात आला आहे आयनॉक्स मूवी चार्ट बॉक्सवर मराठी भाषेचा पर्याय हा सहाव्या स्थानावर तर मराठी चित्रपटाचे पोस्टर मागे लागलेले पाहायला मिळाले आता या प्रकरणावरून मनसे चित्रपट सेनेद्वारे व्यवस्थापनाला निवेदन देण्यात आले आहे दोन दिवसांमध्ये ह्यामध्ये सुधारणा करण्याचे आश्वासन व्यवस्थापनाला मनसेने दिले आहे त्याचबरोबर या प्रकरणासंदर्भात मनसे चित्रपट सेना शहर संघटक किरण सावंत यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला आम्ही इथे आता पीव्हीआर आयनॉक्स आपलं पांबि गॅले इथे आलो होतो हा इथे आलो होतो तर आम्हाला निदर्शनात आलं की त्यांचा एक जॉकी जो, करून एक ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये मराठीला सहाव्या क्रमांकावरती त्यांनी प्राधान्य दिलं आहे मुळामध्ये आपलं हे थिएटर आहे महाराष्ट्रामध्ये आहे ठीक आहे आणि मुंबईमध्ये आहे नवी मुंबईमध्ये तर मराठीला प्राधान्य हे प्रथम मिळालंच पाहिजे हे आमचं त्यांना म्हणणं होतं खाली सुद्धा त्यांनी जे फलक लावले आहेत ते मुळामध्ये लावलेले आहेत तर इंग्रजी भाषेमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी मराठी हा उल्लेखच केलेला नाही मग हे एत थिएटर नक्की आहे कुठे महाराष्ट्रामध्ये चालतं ना मग मा तुम्हाला काय तुम्ही तिथे पर्यायांमध्ये इंग्लिश लिहिता हिंदी लिहिता म्हणजे तुम्ही शेवटी हिंदी पण जे आहे ते इंग्लिश मध्ये तुम्ही ट्रान्सलेट करून तुम्ही हिंदी दोन वेळा पर्याय देत आहे पण मराठीला तुम्हाला अडचण येते तर आमचं हे स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही हे दिलंच पाहिजे आणि हा बदल झालाच पाहिजे आता सध्या आम्ही त्यांना टेम्पररी याच्यावरती तो जो फलक आहे तो काढायला लावलेला आहे आमच्या मागणीवरती त्यांनी तात्काळ जो काढलेला आहे तो फलक आणि ते येत्या काही दिवसांमध्ये एक अठ्ठेचाळीस तासांमध्ये वगैरे तेथे फलक चेंज करतील तसंच ते त्या ऍपमध्ये सुद्धा बदल करतील आणि आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही हा जो मराठी माणसाचा अपमान करताय त्याची जाहीर माफी तुम्ही मागावी महाराष्ट्राची की याच्या पुढे मराठीला इथे दुय्यम स्थान चालणार नाही महाराष्ट्र हा फक्त मराठी माणसाचाच आहे आणि ते मराठी माणसाचाच डंका चालणार हेच आमचं म्हणणं आहे आम्हाला काही लोकांनी तक्रारी दिल्या होत्या की इथे मराठी भाषेचा पर्यायच नाही इनफॅक्ट तुम्ही अगर बघितलं ना तर त्यांचा जो ऍप्लिकेशन आहे पीव्हीआरचा अधिकृत तुम्ही त्याच्यामध्ये बदल करायला ऑप्शनच नाही दिला त्यांना की बाबा तुम्ही मराठी त्याच्यामध्ये मराठी हा बदल करू शका पर्याय निवडू शकाल असा ऑप्शनच दिलेला नाही त्यांनी म्हणजे आमचा जो मराठी बांधव आहे त्यांनी काय करायचं त्याला अगर कळालं नाही जो सर्वसामान्य आहे ज्याला इंग्रजी भाषेचं ज्ञान नाही त्यांनी रँग्यात येऊन आमच्या तिकीट काढायच्या मग यात तुम्ही कोणाटी बनवलेत मराठी वेबी मध्ये आमच्या लोकांनी तर वापरलं पाहिजे ना ॲप आमच्या आता ते बोललेत की ते त्यांच्या वरिष्ठांशी बोलून त्याच्या मध्ये बदल करून घेणार आहेत ऍप मध्ये बदल करून घेणार आहेत प्लस ते जे फलक तर आपण बदललेले आहे ते मराठीत करणार आहेत अनेक माफी नफा देतील असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे हो आम्ही त्याच्या संदर्भात पण त्यांच्याशी बोललो म्हणजे आता तुम्ही मराठी सिनेमा खाली पण बघितलं तर मराठी सिनेमाचे पोस्ट आज दशावतार रिलीज झालेला आहे परत अजून इतर मराठी सिनेमा जा जे रिलीज झालेले आहेत त्यांचे पोस्टर तुम्ही मागे ठेवता आणि मेन जे दर्शनीय भागामध्ये ठेवत नाही पी व्ही आर सारख्या एवढ्या मोठ्या यांना यांना अडचण काय मराठी भाषेची पुढची भूमिका मग राजसाहेब जसे सांगतात तसं आम्ही सुरुवातीला काय हात जोडून नंतर मग हात सोडून काचा फोडून स्पष्ट आहे का ब्युरो रिपोर्ट नवी आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री